शिवसेना नेतेपदी आपली निवड झालेली आहे, काय सांगाल?
शिवसेनेच्या नेतेपदी पक्षाचं काम करण्यासाठी, संघटना मोठी करण्यासाठी, संघटना शिवसेना जी आहे ती तलागालापर्यंत पोचवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी काम करणार.
आपण आज उपस्थित आहात महायुतीमधनं दौलतजी दरोडा हे निवडणूक लढवत आहे, काय याच्याबद्दल?
शिवसेनेचे पदाधिकारी जे आहे, राज्याचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे. रात्रीच माझं बोलणं झालेलं आहे. महायुतीचा उमेदवार दौलत दरोडा यांना निवडून आणण्यासाठी महायुतीच्या युवासेना, महिला आघाडी आणि शिवसेनेचं मुख्य पक्षाचे घटक सर्व जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, पूर्ण कोर कमिटी आणि महिला पूर्ण प्रमुख पदाधिकारी सगळ्यांनी, शिक्षक सेना आहे, सगळ्यांनी लीड करून उमेदवाराच्या ज्या पक्षाचं राष्ट्रवादीचं उमेदवार आहे त्याच्या दोन पावला पुढे राहून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी महत्त्वाची भूमिका बजवायची.